हो का मैत्रिणी, आज आपण आलोय अ, भुलेश्वरमध्ये आणि हो का इथून व्हिडिओ काढायला मी सुरुवात केली होती. आणि इथं कावड आहे महादेवाची, भुलेश्वर आहे महादेवाचं खूप मोठं ठिकाण आहे. आणि हो का इथं मानाची कावड आहे, इथं पण अ, अ, फुलंही ठेवतात. आणि असं जा चाललेलं. आणि आज म्हणलं भुले भुलेश्वरचाच ब्लॉग शूट करावं. तर असं प्राचीन गर्दी पण खूप नव्हती बरं का, पण तरी असं प्राचीन काळातील मंदिर आहे, त्यामुळं त्याला असं जुने ठसे आहेत. तुम्हाला पुढे अजून बघायला भेटल खूप काही आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अशा मूर्त्या पण आहेत आजूबाजूला. आणि इकडं गुफा असल्यागत वरती चढायचं लय म्हणजे असं. आणि मग व- वरती देव आहे आणि गर्दी होती बरं का तसं म्हणायला गेलं तर. आणि प्राचीन काळातील मंदिर अख्खं दगडामधलं बांधकाम आहे. तर असं आहे. हो का इकडं तुम्हाला दिसत असेल अशा मूर्त्या आहेत सगळीकडं. आणि त्या मूर्त्या पण ना अफजल खानाने ना तोडलेल्या. नका इथं किती मोठा नंदी आहे बघा, देवाच्या समोर महादेवाच्या समोर नंदी आहे ना, असतोच कुठल्या पण मंदिरात, प्रत्येक मंदिरात असतो. आणि हो का इकडं कासव होतं आणि इकडं नंदी आहे का. आणि तुम्हाला मी आतलं पण दर्शन दाखवलंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो का इकडं असं नंदी आहे आणि याच्यावरती पण अख्खं मूर्त्या आहेत इकडं पण, प्राचीन काळातलं बांधकाम आहे सगळं. आणि हो का मूर्त्या पण आहेत अशा वरती वरती, पण काय काय मूर्त्यांचे हात तोडलेत, पाय तोडलेत, असं केलंय. अख्खं दगडामधलं बांधकाम आहे. हा नंदी पण मला वाटतं दगडातनंच बांधलाय ना, दगडातलाच आहे नंदी पण. पण आता पहिला खूप छोटा होता वाटतं, पायाची अशी चीर पडलेली, हा अं, मोठा केलाय. आणि हो का इथं आणि याच्या आतमध्ये आतमधला व्हिडिओ. अहो शिवला म्हणत होते हाताला जर चुकशील. आणि इथं काय आहे, शेजार घर म्हणजे काय असेल काय मला पण नाही एवढं सांगता यायचं. तर हो का इथं पण आहे. आणि आतमध्ये आतमध्ये पण आहे, भारी आहे. कारण मी लई वर्षांनी गेलेले आहे देवळामध्ये. तर हो का असे बारीला उभा राहिलो आम्ही सगळी. आणि आतमध्ये देव आहे, तुम्हाला देव पण दाखवलाय मी. तर असं चाललेलं हळूहळू चाललेलो अख्ख्या ह्याच्यातनं वाट काढत वाट काढत. काही त्रिशूर पण आहे, त्रिशूर आहे इकडं, शेजार घर आहे आणि अजून आहे पुढं बराचसाच व्हिडिओ आहे. तर चॅनल नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि एक तरी कमेंट नक्की करा. आणि हो का इकडं असे म्हणजे लई गर्दी असलं मग बारी नाही यायला लागतं ना, म्हणजे आत्ता पण बारीनंच आलेलो, पण त्या गच्च वारतात सगळ्या अशा सोमवारच्या. आणि वरती बघा ना अशा मूर्त्या आहेत, त्या काय काय मूर्त्यांचा हात तोडलेत, पाय तोडलेत, प्रत्येक मूर्तीचा एक ना एक तरी अवयव तोडलेला आहे आणि अवयव तोडलेला आहे. आणि तुम्हाला पुढं पण बऱ्याच मूर्त्या दाखवल्यात मी. इकडं बघा ना अशा मूर्त्या आहेत, म्हणजे प्रत्येक छोटी ना छोटी मूर्ती ना त्याचा अवयव तोडलेला आहे म्हणजे आहे, असं काय नाही, प्रत्येक मूर्तीचा म्हणजे किती विशेष आहे. अ का असं मंदिरात आतमध्ये देवापाशी जायला इथून रोड आहे. आणि अका इकडं मन आतमध्ये देवाचं हे आहे. अका असं कसं असं कोरीव काम आहे, ती कोरीव काम आहे सगळ्या मंदिराचं.
आणि बघा तुम्हाला सम पुढं पण मी खूप ही दाखवले तो का आता आपलं देवाला. आणि का इकडं डमरू ठेवला आहे आणि आतमध्ये एवढं नसेल स्पष्ट दिसत तुम्हाला, पण दाखवण्याचा तरी मी प्रयत्न केला आहे. मला खवळत होती तिथं, आता कॅमेरा बंद करा तर म्हणलं असून द्या जरा वेळ, आता मला शूट करून दे थोडंसं. तर हो का असा इकडून दर्शन घेऊ आम्ही आम्ही बाहेर निघालो. आणि मग बाहेर पण खूप मूर्त्या आहेत, खूप मूर्त्या आहेत बाहेर पण. आणि असं एंट्रीद्वारे तरी म्हटलं परत तुम्हाला देव दाखवावं म्हणून आले. असं खड्ड्यात आहे ना थोडंसं खाली, म्हणून काय एवढं दिसत नव्हतं नीट, तरी तुम्हाला मी दाखवले. आणि सोमवारची खूप सजावट करतात आणि आम्ही मंगळवारी गेलो, आम्हाला सोमवारी टायमिंगच नव्हता म्हणून. आणि हो का इथं छोट्या छोट्या मूर्त्या तो का तिथं दाखवती ना मी, प्रत्येक मूर्तीचा एक ना एक तरी पार्ट तोडलाय म्हणजे तोडलाय. आणि इथं असं सगळ्या साईडने असं को देव आहेत ना, मग तिथं बेलाची पानं ही ठेवतात. तो काय मूर्तीचा पण कुणाचा पाय तोडलाय, कुणाचा हात तोडलाय, ही ना शिवाजी महाराजांच्या काळामधल्या अफजल खानाने तोडलेले आहेत. आणि का असं प्रत्येक किती मूर्त्या आहेत तिथं, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर मूर्त्या आहेत. हो का किती मूर्त्या आहेत एकडल्या साईडलाच, अख्ख्या साईडला तेवढ्याच आहेत. आणि त्या पण मूर्त्यांच मूर्त्यांचा हात तोडल्यात, पाय तोडल्यात, तसंच एक ना एक तरी अवयव तोडल्यात, कुणाचं असं मुंडकं तोडलं. हो का तुम्हाला इथं दिसत असतील खूप मूर्त्या. तर हो का असं चाललं इकडं. आणि या मूर्त्यांची अशी ना, हो काय मूर्त्या तो गळा पण तोडलाय, हात पण तोडलाय वाटतं, हां हात पण तोडलाय. आणि हो काय मूर्त्या पाय नाही असं बाहेर सगळी. हत्ती पण आहे त्या एका साईडला, तर हत्तीचा पाय तोडलाय, तोंड तोडली, सोंड तोडली, असं केलंय. हो का इथं किती म्हणजे किती असे मुघल आपल्या प्राचीन काळातील मंदिरांना ताप देत होती बघा ना. आणि इकडं आम्ही परत बाहेर बाहेर आलेलो इकडं, पण म्हणलं परत तुम्हाला आतमध्ये दाखव, मग का असं म्हणती नाही दाखवता आलं. हो का असं बाहेरचा परिसर आहे, निसर्ग भारी आहे बाहेरचा. इकडं खाली तळं दिसतंय, तिथं पाणी तळ्याला सोडलेलं. आणि हो का खाली अशी गर्दी नव्हती तरी लय, नाहीतर सोमवार चालू असतं तर खूप गर्दी होती, आज नाही आहे. आणि हो का शिव पडतोय पडतोय चालता चालता पडतोय खाली. आणि गर्दी नव्हती म्हणून मला शूट करायला गावलं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी परत एकदा सांगते. आणि चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आणि हो का असं मंदिराचं बाहेरचं वा परिसर आहे. आणि इकडं घंटा पण आहे हो का, इकडं असं मंदिराचं शिखर आहे इकडं. आणि घंटा पण आहे तिथं मोठी, ती पण तुम्हाला तो का समोर दाखवली. हो का असं बारीला उभा राहिला, इकडं रांगा पण आहेत. हो का इकडं ते कसलं मंदिर आहे काय माहिती, तिथं पण शिव शिवलिंग आहे. आणि का इथं पण आम्ही पाया पडलो, म्हणलं तुम्हाला जरा खालचं दाखवावं. तर खाली तळ्यात पाणी सोडलेलं दिसतंय. अरे इकडं इकडच्या साईडला पण तो का तिकडं पण पाणी आणि पलीकडं पण पाणी आहे. आणि खाली अख्खं म्हणजे खड्ड्यात खड्ड्यात पडल्यागत वाटतं, खाली खाली जायला लागलं. आणि असा परिसर आहे, खूप भारी परिसर आहे. आणि तुम्हाला अजून व्हिडिओमध्ये पुढं बघायला भेटेलच.
तर असा परिसर आहे, खोल खड्डा आहे खाली. आणि इकडं आपलं मंदिराचा परिसर. का असं मंदिराची पुढची साईड आहे आणि त्या समोरच घंटा आहे, देवाची घंटा. आणि इकडून खालनं वरती यायला हा रोड आहे, हा खाली. तर इकडं हा हो का इथं पायऱ्या पण आहेत, पण ते बंद केलंय का काय माहीत, मला पण नाही याचं सांगता. तर हो का इकडं शिव आहे आणि शिवला उचलून घेतात आणि हो का इकडं घंटा वाजवतात. घंटा वाजवलेली आणि शिवला घंटाच वाजवता नव्हती येत, किती वाजवत होता कितीही करत होता, त्याला घंटाच वाजवायता येत नव्हती, त्याला रेटतच नव्हती घंटा. आणि मग त्याने मी वाजवली तेव्हा टांग वाजली. तर हो का इथं इथं पण बेलाची पाणी ठेवलं, इकडं पण कासव आहे आणि हे एंट्री डोर आहे इथं. हो का हे देवाचं एंट्री डोर आहे. आणि इथून खाली खाली चाललोय आपण, हे मंदिराची इकडची साईड आहे. हो का असे शिखर दिसतंय मंदिराचं आणि शेजारी टॉवर आहे मोठा मोठा टॉवर आहे शेजारी. आणि शिव तर पळत होता निसताच, त्याला लय मोकळं मोकळं वाटत. हा टावर लय जुना आहे म्हणतात हा टॉवर. आणि असं मंदिर जुन्या काळातले अख्खं दगडातलं बांधकाम आहे. आणि इकडून डायरेक्ट देवाकडं असं जायला पायऱ्या आहेत इकडून. आणि का असं कसं कोरीव बांधकाम आहे बघा ना, भारी आहे. आणि इकडून आपण आता बारवकडं जाणार होतो. का असं शिखर देवळाचा. का आता आपण इकडं बारवकडं जायला निघालो. इकडं पण कुठला तरी देव आहे आणि इथं आपण हे घेत होतो. का इकडं अशी दुकानं एवढी नव्हती बरं का, सोमवारची गर्दीच राहणार. इकडं नव्हती एवढी दुकानं, थोडी थोडीशीच होती, एवढी पण नव्हती. आणि का इकडं असं ट्रे देतात, आपण पण घेतलेला. आणि इकडं आपण जरा घेत होतो, शिवला तसलं फुगंही करायचं घ्यायचं होतं, काय काय चाललेलं त्याचं, तर त्याला ते घ्यायचं होतं म्हणून पप्पा घेत होतं त्याला. आणि का इथून पण दिसतोय अशा मूर्त्या विकायला होत्या, विठ्ठल रुक्मिणी, शिवलिंग होतं, अजून नंदी होता, आणि महादेव पिंड, दिवा, खूप काय विकायला होतं. आणि तो दा शिवला घेतलंय ना आपण, डमरू घेतलंय, नंदी पण विकायला होते. आणि छोटे छोटे शिवलिंग, मोठं पण होतं ते तर किती मोठं शिवलिंग आहे. तर असं होतं. आणि थोडंसं फार थोडंफार खरेदीला पण होतं. तर आता आपण इकडून ना बारवकडे चाललो होतो. मग असा रोड आहे खाली जायला मंदिरात बाहेर निघलं घंट्याच्या ह्याच्या आपण पार पायऱ्यांनी खाली आलो ना, इकडं असा खाली रोड आहे बारवकडे जायला. आणि इकडं पण कसलं तरी मंदिर आहे, मला नाही एवढं सांगता यायचं, पण आहे कसलं तरी इकडं मंदिर. आणि आपल्याला असं खाली जाऊन तिकडं जायचं, मग बारवकडं जायला रोड आहे. का इकडं पण कुठली तरी घर आहेत, पण मला नाही एवढं सांगता यायचं. आणि खालचा परिसर पण मस्त आहे. तर असं तो का इकडं पण आहे, काय आहे मला एवढं नाही एवढं सांगता यायचं. शिव पुढं पुढंच पळत होता.
आणि हो का इकडं खाली असं सरळ सरळ रोड आहे. इकडं पण जरा कचरा झालेला दिसतोय. मग माझ्या मते इकडं पण दुकानं लागले असतील सोमवारची. आणि इकडं पण असा गुलाल ही झालेला दिसतोय. शिव पळत होता पुढं. आता बारो आहे समोर, ही नाही आहे. इथं खड्डा आहे कसलं तरी, खाली जायला रोड आहे. आणि ब- समोर बारव आहे. त्यात पण एवढं पाणी नव्हतं, जरा खोलच गेलेलं पाणी. मला तर इतकी भीती वाटत होती ना जायला. मी मागच्या वेळेस मी लहान होते ना, शिववरनं मोठी असेल तेव्हा मग आम्ही तिकडं गेलेलो. मी इतकी भ्यालेली ना, मी इतकी भ्यालेली ना, मला भीती वाटते त्याची.
कपारीला पाणी आहे ना.
हा, कप कपारीला नाही आहे, मस्त खाली आहे. पण बघा बघ की आता तू पुढं.
हा.
हो का, असं आहे इकडं शिवलिंग आहे, याच्या पण वरती आणि आतमध्ये पण एक आहे.
हम्म.
तर शिव आणि पप्पा खाली गेलेले. शिव पप्पा आणि मी आलेलो ना. शिव आणि पप्पा खाली गेलेले नव्हते नाही बरं काय माहिती, मला पण एवढं आठवण नाही खाली चालले शिव आणि पप्पा. आणि अका इकडं मला तर इतकी भीती वाटत होती ना, मला आतमध्ये जाऊशीच नव्हतं वाटत. काय तिकडं शिवलिंग आहे महादेवाचं. शिवून पप्पा इकडून खाली चालल्यात.
बर.
आणि इथं म्हणजे बघा ना, जिथं जिथं असे जुन्या काळातले हे तिथं तिथं शिवलिंग तयार केल्यात. वरती एक आहे, का इकडं खाली एक आहे. मी तर इतकी भीती होती ना खाली जायला. आणि शिव पार पुढं गेलेला, मला तर लय भीती वाटत होती बाबा. पप्पा म्हणतात खाली ये खाली ये, मी म्हणलं मला नाही यायचं. हो का इकडं शिवलिंग आहे. हो का इकडं, हां इथं नंदी पण आहे. हो का, मला लय भीती वाटत होती खाली जायची. आणि हो का इकडं ती समोर सगळी माणसं आतमध्ये जातात, पायावर पाणी घेतात. माझं तर धक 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 धकच होत होतं. मला लय भीती वाटते. शिव किती पुढं चाललाय बघा.
हम्म.
आता तो खाली जातो. मी तर असं पाय सांभाळून सांभाळून रवून रवून जात होते आत पाय. मला भीती वाटते बाबा. आतमध्ये घालो खोल आहे ती, लय खोल आहे, मला लय भीती वाटते.
हम्म, लय खोल आहे.
आणि हो का इकडं म्हणलं दाखव, आणि हो का खालचं पप्पा म्हणत होतं दाखव की, म्हणलं नको मला भीती वाटते. आणि हो का इकडं वरचं पाणी टुपटुप. मला आधी वाटलं ही फुलांच्या पाकळ्या, पण पाणी आतमध्ये कसलं डेंजर आहे बघा तुम्ही. आता दाखवलं तरी मी, आतमध्ये लय डेंजर आहे. आणि आत म्हणतात ह्याचं डायरेक्ट ह्याचं कनेक्शन काशीला आहे. म्हणजे एक सांगत होते तिथली माणसं, इथं लिंबू फेकल्यावर काशीला जातं असं काहीतरी. बघा आतमध्ये खोल आहे, इथं पोहत असतील का लोक?
नाही कोण पोहतंय त्यात.
तेच ना, भीती भीतीच वाटत असेल मरणाची. देवाचं काय याच्यामध्ये भीम आहे वाटतं, म्हणजे मला पप्पा सांगत होता भीम हा देव आहे वाटतं.
हम्म.
आणि इकडं आम्ही असं आलोय वरती आणि आता निघालेलो आम्ही घरी. तर का असं शेवटचं काही तर शिखर आहे देवाचं, म्हणजे काय म्हणतात त्याला, कळस दिसत होता मंदिराचा पार. इकडं आम्ही गाडी पार्किंग लावलेली होती. तर असं चाललंय आणि आता आपण घरी चाललो होतो. तर तुम्हाला हो का इथं विकायला बैलगाड्या ही खूप विकायला होतं, पण शिव शिवला घ्यायचं का म्हटलं तर त्याच्याकडं होतं घरी, आणि शिव पण नको म्हटलं घ्यायला, म्हणून नको म्हणलं. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.